नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव देण्यात यावा यासह इतर मागण्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार संजय देरकर व जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्या नेतृत्वात वणीचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळी दिवाळी साजरी करण्यात आली. शिदोरी आंदोलन करण्यात आले. आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांनी रस्त्यावर बसून चटणी भाकर खाऊन सरकारचा निषेध केला आणि सरकारने दिलेल्या आश्वासनाच्या पत्रकांची होळी केली. यावेळी कापसाला पंधरा हजार रुपये, सोयाबीनला दहा हजार रुपये भाव देण्याची मागणी करण्यात आली. ऐन लक्ष्मीपूजनाचे दिवशी शिवसेना उबाठाच्या आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधले होते. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सहभागी झाले होते.
शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे. जय भवानी. हिंदू सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो. आणि शेतकऱ्याच्या वतीने काळी दिवाळी साजरी करत आहे. या शिदोरी आंदोलनात उपस्थित या वणी विधानसभेचे कर्तव्य दक्ष आमदार मान्य संजय भाऊ देरकर, या यवतमाळ जिल्ह्याचे उप आज आपण ही काळी दिवाळी साजरी करत आहोत, कारण आपल्याला माहित आहे गेल्या चार महिन्यापासून सतत पाऊस पडत होता आणि या पावसानं हाती आलेला सोयाबीन असो, हाती आलेला कापूस असो, पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. आज एकरी दहा क्विंटल सोयाबीन पिकणार, आता दिलीप भाऊनी सांगितलं चार एकरामध्ये फक्त पन्नास किलो सोयाबीन झालं. आज मी सुद्धा एक शेतकरी आहे, मला दरवर्षी सव्वाशे दीडशे क्विंटल दहा एकरात कापूस व्हायचा, आज पन्नास क्विंटल होते की नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, आपल्याला माहित आहे दोन हजार एकोणीस मध्ये उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी एक ऐतिहासिक कर्जमाफी केली. कोणत्याही प्रकारचे दस्तावेज न मागता एका अंगठ्यावर त्यांनी पूर्ण कर्जमाफी केली. दोन दोन हजार चौदा मध्ये या महाराष्ट्राचा नालायक माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा चौदा मध्ये मुख्यमंत्री झाला आणि त्यांनी सर्व शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसली कर्जमुक्तीच्या नावावर. नाव ठेवलं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना.
आणि एकीकडे आदेश दिले की सर्व शेतकऱ्याचं हे कर्ज पुनर्गठन करा, बँकांना सांगितलं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं कर्ज हे पुनर्गठन झालं आणि शेतकरी हा कर्जमुक्तीपासून राहिला, त्यांचे कर्जमुक्त झाले नाही. आणि जवळपास दहा ते पंधरा दाखले या कर्जमुक्तीसाठी हा फडणवीस सरकारनं मागलं होतं. अशा या नालायक फडणवीस सरकारचा आम्ही निषेध करतो. आज आपल्याला माहित आहे गेल्या दोन महिन्यापासून जी आर वर जी आर काढत आहे. जवळपास या दोन महिन्यामध्ये चार जी आर काढले. पहिल्या जी आर म्हणले यवतमाळ जिल्ह्याचं नावच कुठंच नव्हतं. दुसऱ्या जिल्ह्या दुसऱ्या जी आर मध्ये यवतमाळ जिल्ह्याचं नाव आलं, पण त्यामध्ये दोन ते तीन तालुके वगळले. आणि आम्ही हे गप्प बसलो नाही, आम्ही वेळोवेळी आंदोलन करत राहिलो आणि या सरकारला वेळोवेळी जी आर बदलाची वेळ आली, तरी पण हे शेतकऱ्याची पूर्ण जे नुकसान झालं ते देऊ शकले नाही. एकीकडे घोषणा करायचं साडे अठरा हजाराच्या आणि द्यायचे फक्त साडेआठ हजार, ते सुद्धा साडेआठ न देता कुठं साडेचार कुठं साडेपाच जमा होत आहे. माझी शेतकऱ्यांना आणि माझा आवाज जाते ते जे ऐकून राहिले त्यांना सगळ्यांना विनंती आहे, अशा ह्या भाजपच्या नालायक सरकारला सत्तेतून आपल्याला हद्दपार करायचा आहे आणि हद्दपार करायसाठी आता येणाऱ्या समोरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मग नगर परिषदची असो, जिल्हा परिषदची असो की पंचायत समितीची असो, यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आपण सोडायचं नाही.
ही काळी दिवाळी करायचा आम्हाला का प्रश्न आला? या जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ही काळी दिवाळी सा-, साजरी होत आहे. हे साजरी होणं म्हणजे काही चांगली गोष्ट नाही. शेतकऱ्यांना जी अतिवृष्टीमुळे जी नुकसान भरपाई या ठिकाणी सरकारने दिली ती तटपुंजी असल्यामुळे एकदम खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी या, या पद्धतीचं नियोजन त्यांनी या, या महाराष्ट्रात केलं आहे. अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आपल्याला शेतकऱ्याला अनुदान देतो म्हणून सांगितलं आणि आपल्या या शेतकऱ्याच्या खात्यात पाहतो म्हटलं तर आठ हजारापेक्षा कमी, सात हजार, कोणाला सहा हजार अशी तुटपुंजी मदत या सरकारने दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तीन हेक्टरापर्यंत आम्ही अनुदान देऊ आणि त्याच नंतर आठ दिवसानं पुन्हा जी आर बदलते, नाही आम्ही तीन हेक्टर पर्यंत देऊ शकत नाही, आम्ही दोन हेक्टर देऊ. अशा पद्धतीची भूलथापा देणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि आज ही काळी दिवाळी आणि शिदोरी चटणी भाकर खाऊन हे शिवसैनिक आणि आमचे शेतकरी बांधव या ठिकाणी दिवाळी साजरी करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून बघतो, गेल्या चौदा चौदा मध्ये ही सरकार या ठिकाणी आली त्यावेळेस इतक्या भूलथापा दिल्या की आपल्या या सरकारने आजपर्यंत एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. या सरकारला धडा शिकवण्याच्या दृष्टिकोनातून ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक हे रस्त्यावर उतरले आहे. ते आजच नाही तर याच्या अगोदर सुद्धा जे आंदोलन झाले ते आंदोलन फक्त शेतकऱ्यांसाठी होते. आज या ठिकाणी कोणीही खुश नाही, शेतकरी खुश नाही, व्यापारी खुश नाही, नोकरदार खुश नाही, तर हे सरकार का खुश आहे, हे कोणत्या पद्धतीनं चाललं आहे याचा जबाब आपण याला विचारला पाहिजे. आज या ठिकाणी शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी बिकट आहे की सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कोणत्याच मालाला भाव नाही. आज मंडीमध्ये गेल्यानंतर सोयाबीनला दोन हजार अठराशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे आणि कापसाला साडेसहा हजार साडेसहा हजाराच्या वर भाव मिळत आहे. आणि हे सरकार अजून झोपी गेलेलं आहे. दिवाळी अशी कशी साजरी करणार? माझा शेतकरी असो का माझा शेतकऱ्याच्या भरोशावरच व्यापारी चालते आणि शेतकरी समजा नाखुश राहिला तर हे व्यापार किंवा हे बाकीचे उद्योगधंदे कसे चालणार याच्यावर लक्ष हे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिलं पाहिजे. परंतु हे सरकार निर्दयी सरकार आहे आणि या सरकारने आजपर्यंत कोणालाही स्वतःची पोळी भाजासाठी सगळे कामं केले आहे. निवडणुकीत आश्वासनं दिले की आपल्या शेतकऱ्याला कर्जमाफ मुक्त करू, आज वर्ष उलटून सुद्धा आजपर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही. त्यावेळेस निवडणूक असताना निवडणुकीत माझ्या आई बहिणींना लाडकी बहीण म्हणून संबोधून सर्व सर सकट सगळ्यांना पैसे दिले, पंधराशे रुपये सर्वांच्या खात्यात टाकले आणि आज त्यांच्या खात्यातून पैसे कमी करून आले. तुझ्या घरी टीव्ही आहे, तुझ्या घरी मोटरसायकल आहे, तुझ्या घरी सिलेंडर आहे असे म्हणून म्हणून सगळ्या माझ्या बहिणींना या ठिकाणी त्यातून कपात करण्यात आली आहे. आपल्या यवतमाळ जिल्ह्यात जवळपास पस्तीस हजार महिला भगिनी आमच्या कमी झाल्या आहे. या सुद्धा आंदोलन करणार आहे, कारण तुम्ही फक्त आश्वासन निवडणुकीपुरतं देता आणि नंतर ते काढून घेता. ही धोरणात्मक बाब ही चुकीची आहे. याला आम्ही सर्व शिवसैनिक आणि या वणी विधानसभेतील सर्व नागरिक या ठिकाणी त्याला निषेध करतो. आज ही काळी दिवाळी आम्ही या ठिकाणी शिदोरी खाऊन या ठिकाणी साजरी करणार आहोत. माहिती आहे आम्हाला, आमचा शेतकरी हा कोणत्या अवस्थेत आहे. आज त्याच्या खात्यात पैसे टाकतो म्हणून दिवाळीच्या अगोदर सर्व कास्तकाराच्या खात्यात पैसे टाकतो म्हणून सांगितलं, परंतु आज एकही रुपया त्यांच्या खात्यात पडला नाही तर ती दिवाळी कशी साजरी करणार? इकडे शेतमालाला भाव नाही आणि इकडे सरकार सुद्धा नाराज, सरकार सुद्धा काही देऊन राहिलं नाही. अशा परिस्थितीत आपल्या आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. असे आंदोलन किती करू? आज आमचे चौदा लोक तेरा लोक आमच्या आतमध्ये गेले, चार दिवस जेलमध्ये राहिले, तरी सुद्धा आज धमक्याने येते या ठिकाणी उभे आहे. कोणाची ताकद नाही की आमच्या या शिवसैनिकाला अडवून दाखवणार. आमचे सज्ज आहे. कोणतीही परिस्थिती आम्ही शेतकरी आणि आपल्या वनी विभागातील सर्व बांधवासोबत आम्ही या ठिकाणी आहोत, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. आणि आज या ठिकाणी आम्ही काळी दिवाळी आज या ठिकाणी साजरी करत आहोत. सर्वांना माझ्या बंधूंना जी बसले आहे त्यांनी चटणी भाकर खाऊन आज आपल्या शेतकऱ्यांच्या प्रती भावना व्यक्त करून आणि सरकारला सरकारचा निषेध करून आज ही आपण या ठिकाणी दिवाळी साजरी करणार आहोत.